कवितेचं नाव आहे आई अशीही. सगळं माझं माझं म्हणण्यात जग आहे रमलेलं, सगळं माझं माझं म्हणण्यात जग आहे रमलेलं, पण ते कधीच नसतं कोणाचं, कोणाला तरी उमगलेलं. लग्न लावलं की मुलाचा हक्क सुनेकडे, लग्न लावलं की मुलाचा हक्क सुनेकडे, सून म्हणते माझा नवरा नि माझं घर, आणि आई पडते एकटी, पुन्हा एकदा वांजोटी. सासूरवास. सासूरवास माहीत असतो जगाला आणि सूनवास आईच्या फक्त अंतरात्म्याला. आईची पूजा देवळात, आई राजा उदो उदो नि अपमान घराघरात. तरीही आईचं काळीजच ते तीळ तीळ राहतं तुटत, अगदी चिल्याबाळाच्या आईसारखं. मित्रांनो, कशी वाटली ही कविता आई अशी, नक्की कमेंटमध्ये कळवा. कवितेचं नाव आहे आई अशीही. सगळं माझं माझं म्हणण्यात जग आहे रमलेलं, सगळं माझं माझं म्हणण्यात जग आहे रमलेलं, पण ते कधीच नसतं कोणाचं, कोणाला तरी उमगलेलं. लग्न लावलं की मुलाचा हक्क सुनेकडे, लग्न लावलं की मुलाचा हक्क सुनेकडे, सून म्हणते माझा नवरा नि माझं घर, आणि आई पडते एकटी, पुन्हा एकदा वांजोटी. सासूरवास. सासूरवास माहीत असतो जगाला आणि सूनवास आईच्या फक्त अंतरात्म्याला. आईची पूजा देवळात, आई राजा उदो उदो नि अपमान घराघरात. तरीही आईचं काळीजच ते तीळ तीळ राहतं तुटत, अगदी चिल्याबाळाच्या आईसारखं. मित्रांनो, कशी वाटली ही कविता आई अशी, नक्की कमेंटमध्ये कळवा.